बस वेळेवर येत नाही का तर ती वाहतुकीत अडकते, वाहतूक कोंडीत अडकते म्हणून ती वेळेवर येत नाही. दोन कारणं असू शकतात. एक तर ती उशिरा सुटते किंवा त्यांच्या कारभारामध्ये काही त्रुटी असू शकतात, त्या निश्चित सुधारायला हव्यात. परंतु ती वेळेवरती डेपोतनं निघत असेल पण माझ्या बस स्टॉपवरती वेळेवर येत नाही याचं एकमेव कारण आहे ती वाहतूक कोंडीत अडकते. ती वाहतूक कोंडीत अडकू नये म्हणून आपल्या सर्वंकष वाहतूक आराखड्यांनी किंवा जे आपले काही धोरणं देशभरात आली होती त्यानुसार बी आर टी केली होती. रेनबो बी आर टी ही सुरू झाली होती. सगळ्यात प्रथम सातारा रोडवरती अनेक वर्षांपूर्वी बी आर टी ही सुरू झाली आणि त्याचा प्रमुख उद्देश हाच होता की एका बसमध्ये एका वेळी साठ सत्तर लोकं असतात, त्यामुळे ती साठ एक बस अडकली तर साठ सत्तर लोकं बसमध्ये अडकतात आणि त्या वाहतूक कोंडीत अडकतात. परंतु एकेका कारमध्ये एक जण दोन जण असतात आणि एका बसच्या जागेत फक्त दोन कार इतकी जागा असते ती, म्हणजे चार लोक विरुद्ध ऐंशी लोक असं ते गणित आहे. आणि ती ऐंशी लोक वाहतूक कोंडीत अडकू नये म्हणून त्यांच्यासाठी आपण बी आर टी केली. परंतु दुर्दैवानी जी काय अनेक कारणं असतील, अनेक रस्त्यांवरची बी आर टी आपण उखडून टाकली.